आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शहापूर तालुक्यात बँक कर्ज काढून देणाऱ्या दलालांनी संगनमत करत कातकरी समाजाच्या आदिवासी महिलांच्या नावावर काढलेले बँक कर्ज थकवल्यामुळे त्यांना बँकेतून वसुलीसाठी होणारा दबाव थांबवण्यात यावा, तसेच अटक केलेल्या तीन जणांपेक्षाही जास्त दलाल यात सहभागी आहेत त्याची चौकशी करून या प्रकरणातील मास्टरमाइंड कोण आहे त्याचा लिखित शोध घेत त्यांना देखील अटक करून त्यांच्याकडून गरीब आदिवासी कातकरी महिलांच्या नावे काढलेल्या या कर्जाची रक्कम वसूल करत गरीब आदिवासी महिलांच्या थकलेल्या बँकेचे हप्ते भरून ते कर्जमुक्त करावे अशी मागणी करत आज शहापूर व किन्हवली शहरात मोर्चा काढण्यात आला. यावेळेस मोर्चाकर मोर्चाकऱ्यांनी शहापूर येथील पोलीस स्थानकाचे पोलीस अधिकारी जितेंद्र ठाकूर तसेच किन्हवली पोलीस स्थानकाचे अधिकारी नितीन खैनार यांना निवेदन दिले. यावेळेस शहापूर तालुक्यातील D Y S P Milind Shinde यांनी देखील मोर्चेकऱ्यांची भेट घेत तातडीने या प्रकरणातील उर्वरित आरोपींना अटक करून आदिवासी कातकरी समाजातील महिलांना न्याय देण्याचं काम केलं जाईल असे सांगण्यात आले. या संपूर्ण प्रकरणात बँकेचे काही कर्मचारी असल्याचे देखील प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्या अनुषंगाने शहापूर किन्हवली पोलीस तपास करत असल्याचे सांगण्यात आले. आदिम कातकरी संघटनेच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष हरीश वाघे यांनी यावेळी मशालशी संवाद साधताना या मोर्चा संदर्भात अधिक माहिती दिली. या संपूर्ण प्रकरणात शहापूर तालुक्यातील पोलीस मुख्य आरोपींना लवकरात लवकर अटक करून आदिवासींना न्याय मिळवून देतात का याकडे सर्व मोर्चेकऱ्यांचे लक्ष लागून गेलेले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Shahapur, Bhiwandi, Murbad परिसरातील बहुचर्चित असा जो कर्ज घोटाळा केलेला आहे आदिवासी आणि कातकरी महिलांच्या बाबतीत, तर याच्याशी संबंधित एक निवेदन सर्व महिलांच्या वतीने आदिम कातकरी संघटनेच्या मा महाराष्ट्र राज्य शिष्टमंडळासह आपण वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना शहापूर येथे देणार होतो. त्यासाठी आपण सर्वांनी इथे एक चाळीस टक्के उपस्थितीसह इथे आम्ही उपस्थित राहिलो आणि उर्वरित आमची जी साठ टक्के महिलांची संख्या आहे आम्ही किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित राहणार आहोत.
काय तुमची मागणी?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की या घोटाळ्यामध्ये जे सूत्रधार आहेत आणि जे संशयित आहेत असे फक्त तीन आरोपी अटक केलेले आहेत. यांच्या व्यतिरिक्त जे कोणी याच्यात संदिग्ध असतील, सहभागी असतील, या सर्वांची अटक करून चौकशी करावी आणि या महिलांच्या नावाने जे खोटे कर्ज पुरवठे घेतलेले आहेत, परस्पर स्वतःच्या ताब्यात घेतलेले आहेत, यांचा बँकेत भरणा करून सर्व महिलांना कर्जमुक्त घोषित करावं.